सार्वजनिक आरोग्य विभागाच्या
ची सौका डॉक्टर योगिता विठ्ठल गोसावी राहणार धांदरफळ व चिरंजीव डॉक्टर गणेश प्रसाद पांडुरंग गिरी हिंगोली यांच्या विवाहप्रसंगी पंकज लॉन्स समनापूर संगमनेर येथे धन्वंतरीची प्रतिमा भेट देताना तसेच श्री विठ्ठल रामभाऊ गोसावी नायब तहसीलदार कोपरगाव व शांताराम रामभाऊ गोसावी सहाय्यक आयुक्त नगरपालिका प्रशासन नवी मुंबई यांचा दत्तात्रय गोसावी सामाजिक कार्यकर्ते बारागाव पिंपरी यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय.
वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.
नाशिक
सौ माधुरी सागर गोसावी यांना लग्नाच्या सात वर्षांनंतर देवाच्या कृपेने पहिलीच कन्या प्राप्त झाली असून संपूर्ण कुटुंबात आनंदाचे वातावरण आहे. कन्येच्या जन्मानंतर पाचव्या दिवशी चौदा चौक वाडा सिन्नर येथील श्रीकृष्ण मंदिरात विडा अवसर घालून तिला मंदिरात दर्शनासाठी नेण्यात आले. या प्रसंगी मंदिरातील पुजारी पुजारी वर्ग, उपदेश बांधव तसेच भाविकांना पेढे व जिलेबीचे वाटप करण्यात आले. यानंतर बारागाव पिंपरी येथे घरी परतल्यानंतर अंगणात रांगोळी काढून फुलांचा सुंदर आरास सजवून फटाके फोडून आणि सर्वांना सोन पापडी वाटून कन्येचे जंगी स्वागत करण्यात आले. गोसावी कुटुंबाने ही कन्या देवाचे आशीर्वाद समजून तिच्या आगमनाचा आनंद साजरा केला. सध्या गावात या गोड बातमीची सर्वत्र चर्चा असून सर्वजण गोसावी कुटुंबाला शुभेच्छा देत आहेत.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.
नाशिक.
स्वातंत्र्य सूर्य भगूर पुत्र विनायक दामोदर सावरकर यांच्या एकशे बेचाळीसव्या जयंतीचा सोहळा बुधवारी भगूर येथे अतिशय भक्तिभावाने संपन्न झाला. मान्यवरांनी सावरकर जन्मस्थळी नतमस्तक होऊन त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. सावरकर जयंती उत्सव समितीने विविध कार्यक्रम उपक्रम केले. सकाळी आठ वाजता सावरकर स्मारकात व्यवस्थापक भूषण कापसे, मनोज कुंवर यांच्या हस्ते पूजा झाली.
ग्रंथदिंडी मल्लखांब सकाळी नऊला गायकवाड गल्लीतून सावरकर ग्रंथदिंडीची विधिवत पूजा अभिनेते भाऊ कदम, आमदार संजय केळकर, जयंती अध्यक्ष दीपक बलकवडे, शेखर बागडे यांच्या हस्ते झाली. या तिघांसह देवळाली कंटोन्मेंट बोर्डाचे सदस्य सचिन ठाकरे दिंडीत सहभागी झाले. गुलालवाडी व्यायामशाळेच्या पारंपरिक वेशातील पथकाने ढोल ताशांनी वातावरण दणाणून सोडले. चिमुरड्यांनी सादर केलेली चित्तथरारक मल्लखांबाची प्रात्यक्षिके, भजनी मंडळांनी केलेला रामकृष्ण हरीचा जयघोष, विनेकरी समाधान गायधनी यांनी धरलेला ताल, पिपाणी आणि संबळ वादनाच्या तालावर नृत्यासह महिला पुरुषांच्या रंगलेल्या फुगड्या अशा उत्साही वातावरणात शहरातील प्रमुख मार्गावर ही मिरवणूक पुढे सावरकर जन्मस्थळी मार्गस्थ झाली. यावेळी साहित्यिक गिरणा गौरव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुरेश पवार, ग्रंथदिंडी संयोजक कवी रवींद्र मालुसकर, कवी रामचंद्र शिंदे, कवयित्री वैजयंती सिन्नरकर, कवी रवींद्र आहेर सहभागी झाले होते. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत कापसे, अभिनेते शरद पोंक्षे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आदी उपस्थित होते. सावरकर यात्रेची सुरुवात. आजपासून सावरकर राष्ट्र यात्रेची ऐतिहासिक सुरुवात भगूरमधून झाली. देशभरात जनजागृती आणि सावरकरांचे विचार पोहोचवण्यासाठी ही यात्रा बावीस राज्यांमधून जाईल. ऐतिहासिक स्थळे, विद्यापीठे, युवक आणि सामाजिक संघटनांशी यात्रेतून संवाद साधला जाईल. सावरकरांच्या जीवन कार्याची, योगदानाची आणि देशभक्तीची प्रेरणा तरुणांना देणे हा यात्रेचा उद्देश आहे. दिल्लीमध्ये भव्य आदरांजली सभेने यात्रेचा समारोप होईल. देशभरातील विचारवंत, इतिहासकार, लेखक आणि विद्यार्थी सहभागी होतील. सकाळी आठ वाजता स्मारकात पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक अमोल गोटे, विजयकुमार धुमाळ यांनी दीप प्रज्वलन व हार अर्पण करून शासकीय पूजा केली. व्यवस्थापक भूषण कापसे, आकाश नेहरे, खंडू रामगडे आदी उपस्थित होते. सकाळी स्मारकात नाशिकच्या बागेश्री ग्रुपनं सागरा प्राण तळमळला हा सावरकर गीतांचा कार्यक्रम सादर केला. दीपक दीक्षित, कारंजीकर, वृषाली घोलप, अनंत विजय, शंखनाद ग्रुप यांनी गीते सादर केली. विश्व हिंदू परिषदेचे खंडेराव खैरनार, डॉक्टर मृत्युंजय कापसे, मंगेश खाडीलकर, जयेश हेमकल्याणी, प्रताप गायकवाड आदी सावरकर प्रेमी उपस्थित होते. भोसला मिलिटरी स्कूलच्या पन्नास विद्यार्थ्यांनी संचलन करत सावरकरांना मानवंदना दिली. नामको बँकेतर्फे चेअरमन हेमंत धात्रक यांच्या पुढाकाराने भगूर स्मारकास ॲक्वा फिल्टर देण्यात आले. बँकेचे सुभाष नहार, विश्राम दीक्षित, तिलकंठ भदाणे, व्यवस्थापक अश्विनी सुभेकर, एकनाथराव शेटे, रामसिंग बावरी, विक्रम सोनवणे आदी उपस्थित होते. दुपारी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्मारकात सावरकरांना अभिवादन केले. नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनीही सावरकरांना अभिवादन केले.
स्वातंत्र्यवीर सावरकर समूहातर्फे सावरकरांना योगेश बुरके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. भगूर पालिकेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन पटेल यांनी स्मारकात स्मारकात भेट देत सावरकर यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यावेळी पालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. समूहाचे मनोज कुवर, गणेश राठोड, संतोष मोजाड, संभाजी देशमुख, आशिष वाघ, ओम देशमुख आदींसह देशभरातून सावरकर प्रेमी नागरिक उपस्थित होते.
देशामध्ये अतिशय उत्साहाने साजरी केली जात आहे. या समितीच्या निमित्तानं आपल्या भगूरमध्ये आलेले पोलीस उपनिरीक्षक, महानिरीक्षक कवाळे साहेब, ज्येष्ठ अभिनेते ज्येष्ठ अभिनेते भाऊ भाऊसाहेब कदम, त्याचप्रमाणे आमदार संजय केळकर आणि या ठिकाणी आलेले सर्व सावरकरप्रेमी, आज या ठिकाणी मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि या समितीला मागील चाळीस वर्षाचं जे गुणगान लागलेलं आहे त्या समितीच्या निमित्ताने आज इथे कार्यक्रम साजरा होत आहे. या समितीच्या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारचे मान्यवर येऊन गेले आहेत. खूप लोकांनी
ओके ओके घ्या पटापट घ्या पटापट.
त्या ठिकाणी होत आहे. संजय केळकर यांचं स्वागत.
वीरांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भगूर या गावी, ज्या गावामध्ये स्वातंत्र्यवीरांनी स्वातंत्र्याची ज्योत ज्वलित ज्वलित केली, या गावामध्ये आज मला येण्याचा योग आला. या ठिकाणचं आयोजन नियोजन अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी मिरवणूक काढली होती आणि भगूर हे गाव जे आहे ते जगाच्या नकाशावर गेले. स्वातंत्र्यवीरांनी ज्या पद्धतीने पराकाष्ठा केली स्वातंत्र्याकरता, त्याग केला, तो अभूतपूर्व होता, अवर्णनीय होता आणि त्याच्यामुळे त्यांच्या या जन्मस्थानी जयंतीच्या निमित्ताने ही सगळी ग्रामस्थ मंडळी, या ठिकाणचे सगळे अधिकारी हे अतिशय जोमाने, उत्साहाने हा जयंतीचा कार्यक्रम साजरा करतात. हा अतिशय उल्लेखनीय बाब आहे. या ठिकाणी पुढच्या काळामध्ये स्वातंत्र्यवीरांच्या संबंधातल्या सर्व त्या ठिकाणी आपल्याला माहिती होईल अशा प्रकारचं म्युझियम होण्याकरता देखील शासनाकडे मी स्वतः पाठपुरावा करणार आहे.
सावरकरांच्या एकशे बेचाळीसाव्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या मूर्तीचं, त्यांच्या वाड्याचं दर्शन घेतलं. ज्या मातीमध्ये क्रांती रुजली अशा मातीचं दर्शन घ्यायचा योग आला. ज्या सावरकरांनी सागराला गवसणी घातली त्या सावरकरांच्या जयंतीला आज खऱ्या अर्थाने आशीर्वाद देण्यासाठी वर्षा देवी सुद्धा पावसाच्या रूपात या ठिकाणी आली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांना त्याकडे आपण दुर्लक्ष केलं ते थोडीशी खंत वाटते, परंतु सावरकरांचा विचार, त्याची प्रेरणा, सावरकरांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये नाट्य, कला, कविता, साहित्य, भाषाशुद्धी, इतिहास संशोधन, साध्या शिपायांच्या बंडाला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य समर कसं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. आयुष्याच्या एकोणीसाव्या वर्षापासून जवळजवळ चोपन्नाव्या वर्षापर्यंत पूर्ण तारुण्य जेल, स्थानबद्धता, विलायत्यात काढून सुद्धा क्रांतीची बीजे पेरली. स्वातंत्र्यवीर सावरकर फक्त क्रांतिकारक नव्हते, तर ते क्रांतिकारकांचे सुद्धा पण एक प्रकारचे अग्रसेनानी होते. इतर सर्व क्रांतिकारकांना खऱ्या अर्थाने स्फूर्ती मिळाली तर ती सावरकरांच्या मुळे आलेली मिळाली आहे. हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचाराचा थोडा जरी वसा आणि वारसा आपण टिकू शकलो तर निश्चितच हे देश, हे राष्ट्र फार मोठं होईल. आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हे भगूरपुत्र तर आहेतच, पण ते आधी भारतपुत्र आहेत असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
पहिल्यांदा मी मला खूप आनंद होतो की भगूर या गावी मी आलो, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं गाव, आणि तो योग मला मंगेशजी यांनी दिला आणि कमिटी यांचे आभार की त्यांनी मला इथे बोलवलं. पावसामुळे माझे मनोरंजन लोकांचं करता आलं नाही मला, पण मला भगूरच्या सर्व बालकला बाल लहानापासून ते वयस्कर सर्व माणसांनी खूप प्रेम दिलं. कारण पावसामुळे मला इथे शो करायचा नाटकाचा तो करता आला नाही, त्याबद्दल मी क्षमस्व. पुढच्या वेळी नेक्स्ट टाइम नक्की नाटक करीन आणि मला असंच बोलवा हीच अपेक्षा.
सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.
नाशिक महानगरपालिका.
निफाड तालुक्यातील आदरणीय नागरिक कैलासवासी निवृत्ती दामू पाटील बोराडे यांचे सव्वीस मे रोजी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनानंतर पारंपरिक अंत्यविधीप्रमाणे अस्थि विसर्जन न करता पर्यावरणपूरक पद्धतीने स्मृती जपण्याचा एक प्रेरणादायी आणि अभिनव उपक्रम राबवण्यात आला.